जयसिंगपूरचे उद्योगपती अभिजीत भांदिगरे यांची विमानतळ सल्लागार समिती सदस्यपदी निवड. जयसिंगपूर येथील डेबॉन्स उद्योग समूहाचे उद्योगपती अभिजित यशवंतराव भांदिगरे यांची विमानतळ सल्लागार समितीच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी खासदार शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, आमदार ऋतुराज पाटील यांनी निवड झाल्याबद्दल उद्योगपती अभिजित भांदिगरे यांचा सत्कार केला.
अभिजित भांदिगरे गेल्या वीस वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांचे विश्वासू म्हणून उद्योगपती अभिजित भांदिगरे यांची ओळख आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन विमानतळ सल्लागार समिती सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. सोमवारी कोल्हापूर येथे झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उद्योगपती यशवंतराव भांदिगरे, रणवीर शिंदे यांच्यासह विमानसेवेतील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.